नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे 8 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय संध्याकाळी. तर आज कामावरून थोडं लवकर आलोय. तर 2-3 दिवस झाले व्लॉग बनवलाच नाही, कारण व्लॉग बनवायला काही टॉपिकच नव्हता माझ्याकडे. तर आज आहे थोडासा टॉपिक. तर घर बसल्या काय काय बनवणार ना रोज रोज, त्याच्यामुळं आता आज थोडे पेरू आणले. आज 50 रुपये किलोचे पेरू आणले. त्या दिवशी 50 रुपयाचे अर्धा किलो आणले ते मोठमोठाले पेरू. आज बारकालेच भेटले कच्चे मच्चे, तर आणले 50 रुपये किलो. आणि अन्वी रोज इथं कार्टून बघायला मागते. शिवम पण रोज ट्रॅक्टर ट्रॅक्टर म्हणतो, ट्रॅक्टर बघायचं ट्रॅक्टर. पण आज त्याला शेवटी आता त्यांना काही कार्टून वगैरे लावून नाही दिलं, मोबाईल तिकडेच ठेवून दिला.
ब्लॉग बनवते.
तर इथं शाकाल इकडं आलेला आहे आता. आणि आज मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवायची आहे.
टक्कर टक्कर
शिवम भुबू आला बाहेर.
नका काम करते ना बाळा, त्यात ते काम करते.
तर आज अंडे आणले एक डझन, 74 रुपये डझन.
कशी होती?
आणि इकडे आपली मेथीची भाजी आज पातळ मेथीची भाजी बनवणार आहे. आणि इकडे दूध, तर दूध तापवलं होतं आज. दूध कोणी पित नाही, तर दुधाचं बघा घरच्या घरी किती लोणी काढलं इथे. तर दूध कोणी पित नाही आणि इकडे लोणी काढायचं काम चालू आहे.
एवढं एवढं काढलं पावशेर लोणी काय दूध प्यायलं म्हणजे दूध प्यायला साईचं लोणी निघत का? दुधाचं लोणी निघत का?
हा का.
साय का तिने साय सासून सासून.
आणि इकडे देवदर्शन झालंय. कुठं झाला पेरू खाल्ले ना तू?
माती माती
अरे अन्वी कुठं चालली?
तिकडे चालली पीठ खेळायला.
पीठ खेळायला चालली? आणि इकडे चालू आहे आता स्वयंपाकाची तयारी. तर आज मस्त स्वयंपाक.
दीदी जर दूध पिऊन घे.
शिवम काय करतोय? बुबू बुबू उगतोय बाहेर.
बुबूला घाबरते तो.
इकडे स्वयंपाक आता आपला पातळ भाजी मस्त छानपैकी. काय लारडती ती पोरगी. चला आता किती वाजले पाहू इकडे घड्याळामध्ये. 8 वाजले. आणि इकडे रेनकोट भिजले होते पावसात, इथं सुकत घातले. तर इकडे बघा मेथीची भाजी अजून उरली. तर मस्त आज 20 रुपयाला जोडी भेटली छानपैकी स्वस्तात आहे ना, छान भेटली ना, मस्त मस्त.
छान भेटली. मी त्या दिवशी 30 रुपयाची घेतली, सुकेलीच होती.
तर मित्रांनो, फायनली माझी तब्येत आता बरी झाली आहे, नाही तर रोज पोट दुखायचं. पण थोडं पण आता अस्वस्थच वाटतंय, कारण पोट कमी झाल्याशिवाय काही विश्रांती भेटणार नाही. तर नेमकी काय झालं होतं, काय आजार काही कळत नव्हता. त्या गोळ्यांचीच रिॲक्शन झाली होती मला. तर त्या गोळ्या खाल्ल्यामुळे तर पायाला पण सूज आली होती नंतरून. तर फायनली आज एकच लॉक झालं, कारण कंपनीच्या खूप ऑर्डर कमी झाल्या आहे आणि ऑर्डरच पडत नाही. 20-20च्या देत होती कंपनी, आज तर दिवसभर 20-20 रुपयांनी फार दमून टाकलं मला. तर नंतर म्हणलो चला घरी, आता 6 वाजले, तर 6 वाजता आलो घरी मस्त छानपैकी. आता उद्या रविवार आहे, उद्या चांगल्या पडावं असं विनंती. आणि फ्लोटिंग पण फुल होत आली आणि पैसे आले, पण पैसे कुठे गेले तेच काही समजत नाही. आहे तेवढेच 500 रुपयाचे माझ्याकडे शिल्लक. तर आता रेंट पण जवळ येतं आहे आणि घरी पण जायचं आहे. उत्पन्न दाखला निघाला का नाही काय माहिती. तर अजून शेतवाल्याने काही फोन केला नाही मला. तर उद्या परवा घरी जावं लागेल.
अडचणीमध्येच आहे ना शेतू?
हा.
नवीन शेतू झालंय ना?
CSC centre राहतं प्रत्येक.
हं?
CSC centre राहतं ते सेतू नसतो.
मला वाटलं शेतू कार्यालय झाले.
तर मित्रांनो, भेंड्या पण उगले का नाही ते बघावं लागेल, गावावर उगले की नाही. नाही तर आपले थोडे कारल्याचे वगैरे बी न्यावं लागणार आहे, तर दुसरे बी बियाणे लावावं लागणार आहे. तर काल मस्त काकडी वगैरे खाल्ली होती, थंड बिंड भारी लागते काकडी खायला. आणि काय म्हणते त्याला, गाजर पण आता खाल्लेलं नाही, गाजर पण खाऊन पाहावं लागेल थोडं. तर इकडं झाली स्वयंपाकाची तयारी, अजून तसं तसंच आहे. अरे Shivam काय करतो? हाय हाय, हे हे काय पोट दाखवतो काय? काय झालं पोटाला? दाखवून दाखवून.
<laughs> लाज राहिला.
हां, आणि काय करते इकडे? पीठ खेळते का? मिक्सिंग करून झालं.
झालं.
आणि अन्वीला काय बाजरीचं पीठ दिलं ना नासवायला?
या ऐकते का कोणत्याही ते पीठ मळते घेते.
मम्मा, इकडे बघ मी
हा.
आला Shivam आला. अरे या Shivam, Shivam आला काड्यावर. हाय.
मला पण घे ना.
हा, तुला पण घेतो. दिसतच नाही याच्यात, ब्लॅक ब्लॅक दिसतंय. थांबा थांबा, इकडं ब्लॅक ब्लॅक दिसतंय सर्व.
तर आपली इथं पातळ भाजी बनवण्यासाठी थोडीशी मेथी काढून घेतली आहे आणि इकडे आपलं शेंगदाण्याचं शिकरण तयार करून आणलंय, कूट तयार करून आणलंय.
शिकलं नाही का ते?
मग काय करून आणलंय?
पातळ झालं. दळून आणले मसाला.
मसाला दळून आणलाय.
शेंगदाणे, हिरवी मिरची, जिरं, लसूण टाकलं एवढं त्याच्यात.
हा, शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण बिसून काय सगळं दळून करून आणले. आता कढई घेतली आणि तेल वगैरे काटायचं होतं ना.
आता नाही काढू राहिले आहे, तेवढं टाकणार आहे आता.
हा, जाऊन चल.
एवढं काढ.
तेल संपलंय वाटतं डब्यातलं.
हा
मग
आहे ना.
बरं, तेवढं संपून घेऊ आता.
मम्मा, हे मी काय बनवलं तिकडं?
हो.
मम्मा, हे तिकडे काय बनवलं?
थांब, मला भाजी टाकायची.
मम्मा, चल, हे मी कर, चल.
हा थांब, तेल काढायचं, थांब.
काय बडबड आहे तुमची, चला.
दीदी मी भाजी बनवते राणे, दम ना.
मग पीठ, मम्मा, मग पीठ.
तर पोरं अजिबात स्वयंपाक करून नाही देऊ राहिले आणि इथं एकदम एंटम आहे.
करूच द्यायची नाही.
तर इथं चालू आहे आपला स्वयंपाक.
पप्पा,
हो, डोक्यात काहीतरी झालं माझ्या,
डोक्यात काय
पोळी झाली वाटतं.
एक आजार आला, तुम्ही पाहिले का बातमी?
काय आजार आलाय? हा
झिका व्हायरस काहीतरी, डेंग्यूचा विषय.
हा, ते तर किती दिवसाचं आहे? किती दिवसाचं आहे?
डेंग्यूचा विषय नाही का तो?
हा, आणि तो काय करतो?
कोरोना सारखाच आहे विषारी.
हा
चल बोल, व्हिडिओ चॅनलवरती व्हिडिओ बनवले त्यांनी. आजचाच व्हिडिओ आहे वाटतं. हा आजचाच आहे.
हा,
हे मी काय बनवलं? काय
तर खळगुट टाकलाय आपण शेंगदाण्याचं कूट.
<laughs> काय ए नको काढू ना, काय द्याव?
खळगुट, खळगुट तुला माहिती काय? मराठी लोक खळगुट बनवते, औरंगाबादचे लोक. आमच्याकडले वाडीतले लोकांना लय बनवायचे खळगुट.
काय ते खळबट?
ते म्हणजे काय कालवण केलं, काही जण म्हणायचे झिरकं, काही म्हणायचे खळगुट.
गिरकच म्हणते, खळबट नाही म्हणते.
ते खळगुटच म्हणते.
नाही म्हणते.
ते काय
ते बाळाला लागत आहे काय जरा.
कॅन्डी. मस्त अशी आपल्याला पातळ भाजी बनवायची आहे. तर इथं आपलं मिश्रण तयार झालंय. त्याच्यात पाणी वगैरे ओतून घ्यायचं का आता?
आज भाजी परतायची, थांबा, पाणी वाटायचं
हो का? चला, व्हिडिओ मोठा होईल आपला. अशी प्रकारे भाजी टाकून घ्यायची.
मग तेवढे.
दूध टाकलं खराब करून.
नाही, चांगले तिला पाजायचे पण. थोडीशीच बनवणार आहे.
का बरं?
वर नाही आहे मला कसं काय पाहिजे. कवळी भाजी आहे ना,
मग कवळी म्हणून तर घेतली. छान अशी झाली आपली पातळ भाजी. आता शिजून काढायची, मग जेवायला बसायचं.
लगेच खायची.
छान. तर मित्रांनो,
मम्मा
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपले 20 सबस्क्रायबर राहिले, पटकन 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करा.
पीक बनवले ना.
मला जर राडा दिसला तर मी तुला एकटं मारेन ना.
तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, ओके, thank you.
Mamma मुझे.